ऑइल चेंज करून दिलं आहे. ऑइल खूप कमी निघालेलं, काढून त्याने ठेवलं आहे, बघतो दाखवता येतं का. जवळजवळ अर्- अर्धा फक्त ऑइल निघालं असेल, अर्धा, जास्ती ऑइल नाही निघालेलं. हा, अक्कलकोटमधनं निघालो, बाहेर आलो हायवेला. तर इथून आपलं स्पॉट आहे पुढे, ती स्वामी समर्थांची एक मू मोठी मूर्ती आहे, ती बघायची आहे. आणि बघू, रस्त्यात एक मंदिर दिसलं होतं येताना, सो ते पण एक कवर करायचा प्लॅन आहे. तर बघू कसं काय होतं आहे पुढे. प्लस मला ऑइल चेंज करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण मी ऑइल घेतलेलं आहे, सोलापूरमध्ये घेतलेलं, अक्कलकोटमध्ये पोचल्यावर चेंज करेन असा विचार केलेला, पण ते काही झालं नव्हतं माझ्याकडनं. म्हणजे त्या वातावरणामध्ये मी एकदम दंगच होतो असं झालं, त्यामुळे मी ऑइल काही चेंज केलं नाही. सो ऑइल लेवल आता मला कमी दिसते, सकाळी मी चेक केली निघताना. तर बघूया मध्ये कुठे गॅरेज भेटलं तर मी ऑइल चेंज करायचा प्लॅन ठेवला आहे. बाकी रोड एक नंबर आहे, म्हणजे आमच्या कोकणामध्ये असा रोड असता तर मजा आली असती, पण आपल्या कोकणामध्ये पाऊस भरपूर आहे, त्यामुळे तेवढा असा काही चांगला रोड नाही. हा डांबरचा रोड आहे मेन, कारण डांबराच्या रोडवर आणि सिमेंटच्या रोडवर चालवायची मजा वेगळी असते गाडी. सिमेंटच्या रोडवर थोडीशी भीती असते, स्केट वगैरे होऊ शकते म्हणून, पण डांबराच्या रोडवर कसं काहीच प्रॉब्लेम येत नाही चालवायला. मीटरमध्ये लाईट दाखवते इंजिन लेवल कमी झाली, ऑइल लेवल. सो लवकरात लवकर जातो आणि पहिलं गॅरेज बघतो, नाहीतर इंजिन सीज व्हायचा चान्स आहे, कारण मला अजून चारशे किलोमीटर जायचं आहे. ऑइल चेंज करून घेतलं आहे, इथे चेंज केलेत कपडे गॅरेजमध्ये, इथे ऑइल चेंज केलं आहे, कारण ऑइल पूर्ण क- कमी झालं होतं, जास्त खर्च याच्या आधी चेंज केलेलं आपण. सो कपडे पण चेंज करून घेतले ते गॅरेजमध्ये. ते माझ्या गाडीचं ऑइल पण चेंज झालेलं आहे, कारण ऑइल खूप कमी लेवल झालेली, तर ऑइल चेंज करून घेतलं. एक गाव आहे सोलापूरपासून पुढे, तर ऑइल वगैरे चेंज झालेलं आहे. सो हे गॅरेज आहे, याच्याकडे वॉशिंग पण करून भेटते गाड्या, हे सगळंच करतो हा ऑलमोस्ट, हवापासून सगळंच आहे, चांगलं आहे. सो बघूया कशी जर्नी होते पुढे. मेमरी खूप स्लो आहे, कारण पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर समोरासमोर बोलतोय मी.
Let, let, let go.
So मी पोचलो आहे मॅपवरती जो लोकेशन टाकलेलं कुंभारीच्या इथे, जी आपली मूर्ती बघायची होती तिकडे. सो बघूया विचारून इथे कोणाला तरी लोकल लोकांना विचारूया कुठे आहे ती मूर्ती.
तर येता येता मला मध्ये एक मंदिर दिसलं, तमिळनाडूचा स्ट्रक्चर टाईप आहे, बट या बनवले तिकडच्या लोकांनी बोलतात, तमिळनाडूवाल्या लोकांनी सगळं. सो मंदिरावरती सगळ्याच हे आहेत, देवी आहे आपली तुळजाभवानी आहे, स्वामी समर्थ आहे, दत्त महाराज आहे. गेनसिद्धी म्हणून आहे, गेनसिद्धी मंदिर कुंभारी, गेनसिद्धी महाराज होते ते. सो हे बघा मंदिराचा एंट्रन्स आहे हा. एंट्रन्सलाच मोठीशी घंटा लावलेली, मोठीशी घंटा लावलेली, गेनसिद्धी मंदिर कुंभारी. एक बार इसके बारे में बताइए, गेन सिद्ध मंदिर कुंभारी.
गेनसिद्ध कुंभारी.
हाँ, मतलब कौन सा, मतलब पहली बार मैं आया हूँ यहाँ पे.
ये गेनसिद्ध मंदिर है.
हाँ,
ये तमिलनाडु कारागिरी है,
तमिलनाडु कारागिर ने ये बनाया हो.
बनाया ये मंदिर.
ओके ओके.
अठारह वर्ष हुआ, वर्ष बांध बांधकाम चालू हुआ, अभी एक वर्ष में खत्म हुआ.
अठारह बरस. ओके ओके.
तो उसका सब उसको कार्यक्रम करे, एक छः महीना हुआ.
हाँ, अच्छा,
अठारह वर्ष बांधकाम करे, कलर तीन वर्ष करे, वो फरशी डालने एक वर्ष गए फरशी डालने.
ओके ओके. अच्छा, नीचे पूरा पर. गेन सिद्धक मंदिर कुंभारी तमिळनाडूवाल्यांनी बनवलं असं बोलत होते तिकडे जे गृहस्थ बसलेत त्यांनी सांगितलं. सो बघूया आपण एकदा मंदिराचं. नंदी मी बाहेरूनच बघितलं, नंदी महाराज खूप खूप मोठे आहेत तसे. तर एकदा आपण बघून घेऊया दर्शन करून. नंदी महाराज बघा खूप मोठे. आणि मंदिराचं जे कलर वगैरे ते एकदम तमिळनाडू टाईपच आहे. बाहेर मेन एंट्रन्स तिकड नाही, मी त्या मागच्या साईडने आलो आहे. गणपतीची मूर्ती आहे, त्यानंतर हनुमान बाप्पा आहेत, इथे दोन हत्ती लावलेत. सो पहिला आपण पाया पडत जाऊया. गेनसिद्ध मंदिर कुंभारी. कलाकृती खूप मस्त केलेली आहे. पहिलं मग दर्शन घेऊया पहिलं आपण, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी दाखवतो. गणपती मस्त बसवलेत पाळण्यावरती.
कलाकृती बघा, मस्त हत्ती आहे, शंकराची पिंड आहे, स्ट्रक्चर खूप मस्त बनवलेलं आहे. त्यानंतर इथे मल्लम्मा देवी पुराण, हे I think तमिळनाडूवाल्यांचंच आहे. शंकराची पिंड खूप मस्त वाटते. बरंच काय काय लिहिलेलं आहे. झूम करून एकदा. नवग्रह का
हाँ,
नवग्रह. ये गेणसिद्ध महाराज महाराष्ट्र गेनसिद्ध महाराज थे वो बारह, वो वहाँ पे देखा मैंने, बारह सौ साल पहले थे.
सिद्ध महाराज. वो किताब है सब.
तो उसका वो किधर मिला है, मतलब वो मिला हुआ चीजें, वो फोटो दिखाई ना वो.
वो चीजें फोटो दिखे ना, वो सब वो मंदिर का बांधकाम करे ना, वो बारह खोजने वाले निकले वो
हाँ हाँ हाँ, तो वो खोजा हुआ किधर रखा है क्या?
वो अंदर रखे रखो ये ये फोटो काढ़े.
अच्छा, अंदर रखी रखा दिया, खाली इसका फोटो फोटो निकाल के रखिए.
हाँ रखे. ये जुना मंदिर आता वो.
हाँ, वो जूना था वैसा बाद में नया किया.
हाँ, जुना मंदिर है, जुना ये दरवाजा.
अच्छा, ये जूना दरवाजा और ये नया, ये नया वाला.
हाँ
गेनसिद्ध महाराज.
हाँ, उसको सब निकल.
हे त्यांच्या समाधीमध्ये हे भेटल्या होत्या गोष्टी.
हाँ, सगळं सगळं भेटलं हे.
धुपाती, धूपबत्ती, शीतळ बिंदगी ताट, पंचधूप आरती धुपा, कापूर आणि गुंगळू, चेंडू.
हं हा हा हा. चेंडू. हो.
और ये गेनसिद्धी महाराज आहे.
हा
बाराशे वर्षापूर्वीचं त्यांचे समाधीमध्ये ह्या गोष्टी भेटल्यात आपल्याला.
हो, हे सगळं निघलं.
धन्यवाद आपका, आपने मतलब जानकारी दी, जानकारी हमें पता नहीं थी ना.
हो. हाँ हाँ
खाली मंदिर देख के ऐसा लग रहा था कि ये तमिलनाडु का है कुछ, तो इसके लिए बोले देख लेते.
हं, हाँ, कलाकार.
हाँ, तो बहुत अच्छा बना है.
हाँ.
समर्थ महाराजांची जी मोठी मूर्ती बनवलेली आहे सोलापूर हायवेला, तिकडे आता आलो आहे. तर हा त्याचा एंट्रन्स आहे. नाकोडा ग्रुपवाल्यांनी काहीतरी केलं आहे वाटतं मे बी. सो बघूया आपण आतमध्ये जाऊन.
आपण आलोय स्वामी समर्थाची जी मोठी मूर्ती आहे ती बघायला. काहीतरी वीस का पंचवीस फूट उंच आहे. सो मूर्ती बघा एकदा. सो आज जाऊया आतमध्ये. सो आपण आता वरती जाऊया, मूर्तीचं दर्शन घेऊया वरती जाऊन. खूप मस्त वाटतंय. फुलं पण बघा. ही स्वामी समर्थ भव्य मूर्ती वाटते. स्वामी बघते तसं वाटतंय प्रत्यक्ष. इकडे येऊन खूप बरं वाटलं. हायवेपासून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्या साईडला पूर्ण सोलापूर सिटी वगैरे आहे, तिथून पुढे आपलं अक्कलकोट वगैरे. हायवेला आलात, सोलापूरच्या पुढे थोडंसं आलात की तुम्हाला ही चार किलोमीटर आतमध्ये कुंभारी गाव आहे. रोडला एक तमिळनाडूसारखं, तमिळनाडूमध्ये जशी मंदिर असतात ना त्या टाईपचं मंदिर एक बनलेलं आहे, गेनू महाराज म्हणून. त्या मंदिराच्या थोडंसं पुढे मागे तिकडनं एक रोड जातो. गुरुकुल कोणाला विचारा, गुरुकुल स्कूल आहे त्या साईडला. त्या गुरुकुल स्कूलच्या थोडंसं पुढेच आहे, तुम्हाला म ती मूर्ती दिसेल. गुरुकुल स्कूलचा जो गेट आहे त्याच्या बाजूच्याच गेटने आतमध्ये यायचं आहे, तर ही मूर्ती आपल्याला दिसते. खूप बरं वाटलं मूर्तीला बघून, मस्त आहे की मोठीच्या मोठी मूर्ती आहे. सो चला आपण निघूया, आपला परतीचा प्रवास खूप बाकी आहे, कारण जायला खूप लेट होईल असं वाटतं, कारण पावसाचं सावट खूप दिसतंय इकडे आज. पनवेलला आपल्याला मित्राला भेटायचं आपल्या, त्याला थोडंसं प्रसाद वगैरे द्यायचा आहे, कारण त्याची इच्छा होती यायची यायची पण त्याला होत नाही आहे अजूनही. सो त्याला पण भेटू आपण. सो निघालो मी आता मुंबईच्या दिशेने, कारण बराच वेळ झाला आहे एक स्पॉट बघत आपल्याला.
बघूया किती वाजेपर्यंत पुण्यामध्ये पोहोचतो, कारण पुण्यामध्ये पोहोचायचा मला विचार आहे चार वाजेपर्यंत तरी कमीत कमी, कारण नंतर ट्रॅफिक फुल भेटणार आहे. सो मला नाही वाटत आहे काही काम. तो इथे मला हा हा बघ, हा बघ, हा बघ कसला पळवतोय गाडी, सुसाट पळवतोय. अं, कुठची होंडाची, हिरो होंडाची बाईक आहे, एकशे दहा सी सी असेल, पण त्याने एक्सिलेटर एवढं जोरात पकडलं आहे ना, काय सांगू, असं वाटतं एक्सिलेटर काढूनच गेलतो. कमीत कमी तो शंभरच्या स्पीडला तरी असेल, कारण मीच आहे एक मिनिट, मी नव्वदच्या स्पीडला आहे, नाईंटीच्या स्पीडला आता गाडी आहे. पण हा एवढा सुसाट पळवतोय ना, कारण मी साठ सत्तर ऐंशीच चालवत होतो, तर काय माहिती हा कुठून आला मध्येच, जो सुसाट मागे लागलाय, पुढे जातोय, मध्ये मी पुढे जातोय त्याच्या, तो मागे येतोय. पण सही रायडर मस्त आहे, पण सेफली चालवतोय, कारण हेल्मेट घालून चालवणारा मी ह्या एरियात तरी पहिल्यांदा बघितलं एकाला. तो अपडेट आहे, मी आता पुण्यात पोहोचलोय, म्हणजे पुण्याच्या थोडंसं मागे अजून, पण इथूनच ट्रॅफिक चालू झालं आहे. ते माहिती आहे सगळ्यांना, पुण्यामध्ये एंट्री करायची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ह्या टायमाला. थोडं माझा विचार होता लेट करायचा, पण मग घरी जायला परत लेट होता, त्यामुळे मी निघालो. कारण इथून पण असं पण नाही म्हटलं तरी मला लोणावळ्याला साडेसहा वाजेपर्यंत टाईम दाखवतोय. सो बघूया किती वेळ लागेल अजून जायला पुढे तो, कारण हा पूर्ण जॅमच आहे रस्ता, तीन चार किलोमीटर तरी दाखवतोय ट्रॅफिक कमीत कमी. पुणे ह्या ब्रिज खालून पुढेपर्यंत पूर्ण जाम आहे, वरती पण जाम दिसतंय ट्रॅफिक. पावसाचं आगमन झालेलं आहे. सो बरंच म्हणजे एक दिवसानंतर मला पाऊस भेटलाय, कारण एक दिवस मी अक्कलकोटमध्ये होतो, तिकडे मला पावसाचं काहीच वातावरण नव्हतं एवढं, त्यामुळे बरं वाटत होतं. पण शेवटी मुंबईकर असल्यामुळे आपल्याला पाऊस हा पाहिजेच, त्याशिवाय मजा नाही. आणि पुण्यामध्ये पाऊस हा असतोच. सो मी आता पोचलोय भक्तिशक्ती चौकामध्ये पोचतोय. सो इकडे एक मस्त मोठा फ्लॅग असतो चौकामध्ये, तो काढलेला दिसतोय, दिसत नाहीये. भक्तिशक्ती चौकामधून हा पोहोचत खूप म्हणजे त्यावेळेस मी जेव्हा यायचो ना तेव्हा खूप म्हणजे हा ब्रिज ब्रिज हे काहीच नव्हतं, खाली फक्त चौक होता, मोठं झेंडा, आणि इथे समर्थ महाराजांच्या म्हणजे शिवाजी महाराजांची सॉरी मूर्ती आहे त्यांचीच आहे I think, शायद दिसत असेल तर बघा, कारण इथे एक मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, मस्त दिसते ती. सो बघू आता लोणावळ्यामध्ये पण पाऊस दाखवतोय.
थोडीशी मॅगी खाऊन घेतो, जाम भूक लागली होती. लोणावळ्यात पोचलोय. लोणावळ्यात मॅगी खायला मी इकडेच येतो मोस्टली. ऋषिकेश हॉटेल आहे काहीतरी, त्यासमोरच आहे. ही आंटी आहे ना, आंटीच बनवते. जवळ चार पाच सहा वर्ष झाली इकडे जाऊन खाऊन जातो मॅगी, मस्त असते गरम गरम. आला तर ट्राय करत नाही. आपली गाडी तिकडे उभी आहे, गाडी पण मस्तपैकी परफॉर्मन्स दिलाय. फ्युअलचं मी घरी गेल्यावर टाकतो किती फ्युअल लागलं काय लागलं. खाऊन घेतो पटापट, गरम आहे. पनवेलला गेल्यावरती पनवेलचे अपडेट येतो कितीपर्यंत पोहोचलो ते, ठीक आहे. सो मी घेतला आहे एक्सप्रेस वे, मुंबई पुणे एक्सप्रेस वे, कारण बाईकला अलाउड आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. लोणावळा उतर लोणावळ्यावरनं उतरलात की तुम्हाला लगेच राईट येतो, तो मारा तुम्ही एक्सप्रेस वेला जाल आणि पुढे जाऊन खोपोली एक्झिट आहे. मी खोपोलीच्या जुन्या रोडनं मोस्टली जाणं टाळतो, कारण रात्रीच्या वेळेस थोडंसं कसं काळोख असतो आणि घाट आहे पूर्ण तो, त्यामुळे त्या रूटला जाणं मी टाळतो. मी एक्सप्रेस वे करून डायरेक्ट खोपोलीच्या बाहेरच बाहेर पडतो, डायरेक्ट पाली फाटा जो आहे ना तिथे बाहेर पडतो आपण. सो ह्या रूटनेच जावं जास्ती करून. रात्रीच्या वेळेस मोस्टली करून ह्या एक्सप्रेस वेने गेलं तर भर भरपूर चांगलं असणार आहे, कारण कसं आहे रात्रीचा काळोखात त्या टना टर्निंगमध्ये जाण्यापेक्षा एक्सप्रेस वे पकडलेला खूप बेटर आहे. एक वीस मिनिटामध्ये खाली उतरायला होतं आपल्याला. सो आपल्याला हा खोपोली एक्झिट आलेला आहे. सो मी आता खोपोली एक्झिट मारतोय. लक्षात ठेवा फक्त, कारण जर तुम्ही चुकून पुढे गेलात तर तुम्हाला पुढे जाऊन मोठा फाईन बसण्याचा चान्स आहे. त्याच्यामुळे राईट साईडलाच गाडी ठेवा. जेव्हा बोर्ड येईल तुम्ही लगेच राईट साईडने खोपोली एक्झिट करा. आणि हाच रोड एक खूप चांगला आहे, कारण डायरेक्ट आपल्याला ते वळणं भेटत नाही, घाट भेटत नाही खोपोलीमधला. पुन्हा सिटीमध्ये जायचं आपल्याला प्रश्नच येत नाही, डायरेक्ट बाहेर बाहेर पडतो आपण. समोर जो ब्रिज बनलाय तो पण आता डायरेक्ट पुण्याला जाणार आहे, त्यामुळे या साईडचं ट्रॅफिक भरपूर कमी होईल. जे फोर व्हीलरने येतो ना आपण कधी कधी एक्सप्रेसला, तर तो त्रास आपला एक वाचणार आहे लवकरच. तो बघूया कधी चालू होते. पोचलोय पनवेलला, एअरपोर्टवरती आहे, नवीन एअरपोर्ट दिबा दिबा पाटील इकडे पोचलोय. विशांत आलेला आहे भेटायला, तो त्याला मस्तपैकी सांगितलंय काय काय बघितलंय. आपण परत जाणार आहोत, कधी जायचं जरा ठरवा आता,
जाऊया जाऊया जाऊया, एक दिवस काढून जाऊ मस्त मध्ये,
दिवस काढा, सगळं करून येऊया तिकडे, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट सगळं करू.
एक मस्त राईड मारू.
दोन किंवा तीन दिवस बस भरपूर आहे. तो आता मी इथून निघतो डोंबिवलीला, तर बघूया किती वेळ लागेल, एक तासभर तरी जाईल.
अजून एक तास, नऊ वाजले, नऊ पोचणार तरी काय माहिती.
राईड आहे, मजा करायची, काय करणार. उद्या सुट्टी आहे अशी पण, गणपती येत आहेत.
एकटा एकटा सोडून गेला बिचारा, आम्हाला सोडून गेला एकटा एकटा.
अचानक बोल बोलवलं गेलं, काय करणार. तरी सकाळी मला किती पाऊस बिऊस भेटलेला, एक तास मी घराच्या बाहेर उभा होतो, हे सर्व असं घालूनच कुठे जाऊ. नंतर बोललो जाऊया शेवटी. ते मसाजर दाखवा ना जरा, आयला जरा जास्त ट्रॅव्हलर झालंय, जास्त ट्रॅव्हल झालंय.
अरे हा, ते मसाजर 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 घेऊन आलोय अनिल साठी.
आपल्या भावाने जरा काहीतरी आणलं मसाजर, थोडस पाठीला मसाज विसाज केली इकडे हाताला, शोल्डर बिल्डरला, पण बरं वाटलं, चांगलं वाटलं.
मसाजर आहे त्याच्या पाठीवाला पाठीला वगैरे थोडासा हाताला वगैरे मसाज करायचा. ते असं इथं ठेव थोडासा असं असं ठेव ना इथं.
हा
हा, असं असं ठेवून असं मस्त मसाज करायचा, व्हायब्रेट होता.
हा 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 मस्त वाटलं. पण हे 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 ना मी नेक्स्ट टाइम घेऊन जाणार राईडमध्ये.
राईट मध्ये घेऊन जायचं ते.
डिकॅथलॉन मध्ये घेतलेलं आहे, मस्त आहे. सातशे का आठशे रुपयाला घेतलंय, पण हे राईडला खूप चांगलं आहे, उपयोगी पडेल.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि
कट करायचं, कट कर कट कर.
नवीन पहिल्यांदाच करतोय असं कॅमेऱ्याच्या समोर, कधी केलं नाहीये. आपले नॉर्मल व्हिडिओज असतात, सो कॅमेऱ्याकडे बघून नवीन पहिल्यांदाच बोलतोय. सो बघा, आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, बघूया, कमेंट तर मेन करा, आणि त्याच्यातच कळेल की बाबा काय चुकलंय वगैरे.
कमेंट. हा, काय चुकलं असेल तर सर्वात पहिला ते सांगा की हे सुधरूया.
सो सुधरवूया मग पुढे आपण. सो भेटू मग डायरेक्ट. आता डोंबिवलीमध्ये पोहोचल्यावर अपडेट करतो किती वाजे येऊन पोहोचतोय.
Two hours later.
मी पोचलोय घराकडे, खूप थकायला झालेलं, कारण येईपर्यंत नाही म्हटलं तरी दोन ते अडीच तास लागलेच मला पनवेलवरनं, जो एक दीड तासाचा रस्ता आहे. त्याचं कारण हे तर उद्या आहे गणेश चतुर्थी, सो आज त्यासाठी गणपती सगळेजण घरी घेऊन येत आहेत, त्यामुळे रोडला भरपूर ट्रॅफिक होतं, ट्रॅफिक भरपूर भेटलेलं आपल्याला. त्यात पाऊस पण होता, त्याच्यामुळे यायला लेट झाला. आणि आलो तसं मी पहिलं डायरेक्ट कपडे वगैरे काढून पहिले आंघोळीला बसलो, कारण खूप थकायला झालेला, अंग वगैरे जरा दुखायला लागलेलं, त्यामुळे बोललो गरम पाण्याची आंघोळ करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटू. सो तुम्हाला आता मी माझ्या ट्रिपचा खर्च सांगतोय. दोन दिवस म्हणजे एक वन नाईट स्टे होता फक्त. पेट्रोलचा खर्च माझा झालेला कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपये, आणि स्टेचा खर्च होता सहाशे रुपये. जे हॉटेल मी तुम्हाला दाखवलं आहे ते रिकमेंड मी ह्यासाठीच करेन की म मंदिरापासून खूप जवळ आहे, एका मिनटावरतीच आहे, तुम्ही बिंदास तिकडे जाऊ शकता राहायला, आणि सेफ आहे पूर्ण. त्याच्यानंतर जेवणाचं आम्ही मी अन्नछत्रामध्येच जेवलो, त्यामुळे तो एक खर्च वाचला त्या रात्रीचा पूर्ण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी निघालो, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये मी काही जास्त खात नाही, तरी पण एक नॉर्मल जेवण जे असतं ते एक तीनशे चारशे रुपये पकडा जास्तीत जास्त, आणि चाय वगैरे ह्या गोष्टी. म्हणजे तसं ऑल ओव्हर खर्च माझा झाला आहे जास्तीत जास्त तीन हजार रुपये, त्याच्यावर नाहीच केलं मी. आणि बाकी एमर्जन्सीमध्ये ऑइल वगैरे चेंज झालं ते तर आपण पकडत नाही त्या गोष्टी, ते एमर्जन्सीचे आहेत. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो पुढचा व्लॉग येणार आहे आपला गणपती विसर्जनाचा, अनंत चतुर्थीचा आपल्या गावाला जायचा प्लॅन आहे. कन्फर्म नाही अजून. सो बघूया, कन्फर्म झालं तर नक्कीच अपडेट करीन इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामची I D मी खाली देतोय, तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. फॉलो केला नसेल तर. जास्त काही बोलू शकत नाही, कारण मला एवढा काही एक्सपिरियन्स नाही आहे कॅमेऱ्यासमोर बोलायचा. सो शिकतोय आता. बाकी एडिटिंग लेवल थोडीफार आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. सो भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्रीराम.